या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातील होटगी रोड विमानतळातून येत्या नऊ जूनपासून सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होणार आहे. यासाठी फ्लाय नाईन्टीन वन या विमानसेवा कंपनीने मंगळवारपासून सत्तावीस मे तिकीट विक्री सुरू केली आहे. या मार्गावर आठवड्यातून चार दिवस म्हणजेच सोमवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार विमानसेवा उपलब्ध असेल, अशी माहिती फ्लाय नाईन्टीन वनचे वाणिज्य व्यवस्थापक आशुतोष चिटणीस यांनी दिली आहे. फ्लाय नाईन्टीन वनच्या संकेतस्थळावर मंगळवारपासून सोलापूर ते गोवा आणि गोवा ते सोलापूर या मार्गाचे वेळापत्रक आणि तिकीट दर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. सोलापूर ते गोवा मार्गासाठी प्रारंभिक तिकीट दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये अधिक पाच टक्के जी एस टी असा आहे. मागणीनुसार या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. फ्लाय नाईन्टीन वनसाठी सोलापूर गोवा हा भारतातील आठवा मार्ग आहे. ही कंपनी गोव्यातून एकूण आठ शहरांना विमानसेवा पुरवते. यामध्ये महाराष्ट्रातील पुणे, जळगाव, सिंधुदुर्ग आणि आता सोलापूर याचा समावेश आहे. या विमानसेवेमुळे गोव्याच्या समृद्ध पर्यटनाचा सोलापूरचे धार्मिक पर्यटन जोडले जाणार आहे. सोलापूरच्या विमानसेवेमुळे पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर ही प्रसिद्ध तीर्थक्षेत्र गोव्यासोबत जोडले जाणार आहे. यामुळे गोव्यातील भाविकांना सोलापूरला आणि सोलापूरच्या पर्यटकांना गोव्यात जाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. विमानसेवेचे वेळापत्रक याप्रमाणे: सोमवार आणि शुक्रवार गोवा सोलापूर प्रस्थान सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी, आगमन सकाळी साडेआठ वाजता आणि सोलापूर गोवा प्रस्थान सकाळी आठ वाजून पन पन्नास मिनिटांनी, आगमन सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी. शनिवार आणि रविवार गोवा सोलापूर प्रस्थान दुपारी चार वाजून पाच मिनिटांनी, आगमन सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी. सोलापूर गोवा प्रस्थान सायंकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी, आगमन सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी. तिकीट दर गोवा सोलापूर प्रवाशांसाठी फ्लाय नाईन्टीन वन विमानसेवेचे तिकीट दर तीन हजार चारशे एक्क्याण्णव रुपये असेल, परंतु मागणीनुसार या तिकीट दरामध्ये वाढ होऊ शकतं. सोलापूरच्या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळतोय. मंगळवारी दुपारी विमानसेवेची घोषणा होताच संकेतस्थळाला भेट देण्याची संख्या बारा पटीने वाढली आहे. पहिल्याच दिवशी सोलापूर मार्गावर तिकीट बुकिंगला सुरुवात झाली आहे, अशी माहिती फ्लाय नाईन्टीन वन गोवाचे वाणिज्य व्यवस्थापक आशुतोष चिटणीस यांनी दिली आहे. त्यामुळे आता सोलापूरकर लवकरच गगन भरारी घेणार आहेत.